श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांना वक्रतुंड ही ओळख कशी मिळाली ते जाणून घेऊया. बाप्पाला विविध नावांनी संबोधले जाते, त्यातच एक नाव आहे वक्रतुंड. लोकांना वाटते वक्रतुंड म्हणजे ज्याचे तोंड वाकडे आहे तो, पण असा त्याचा अर्थ नसून ज्याच्याकडे वाईट वळणावर चालणाऱ्या लोकांचे तोंड वाकडे करण्याची क्षमता आहे तो, असा अर्थ आहे. याशिवाय या नावाशी एक कथा जोडलेली आहे, कोणती ते जाणून घेऊ. गणपती बाप्पाच्या निर्मितीची कथा आपल्या सगळ्यांच्याच परिचयाची आहे. माता पार्वतीने मातीची मूर्ती बनवून त्यात प्राण फुंकले. त्याला मुलासमान मानून द्वारपाल म्हणून उभे केले. त्याने शंकरांना गृहप्रवेश नाकारला. शंकरांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याचा शिरच्छेद केला. माता पार्वतीला वाईट वाटले, ते मूल परत मिळावे म्हणून हट्ट केला. ब्रह्मदेवाच्या सूचनेनुसार उत्तर दिशेला मरणासन्न अवस्थेत असलेल्या प्राण्याचे शिर कापून बालकाला जोडण्यास सांगितले. उत्तर दिशेला छोट्याशा हत्तीचे मरणासन्न कलेवर पडले होते. महादेवाच्या गणांनी त्याचे शिर कापून आणले आणि महादेवांनी ते बालकाच्या शरीराला जोडले. गजाचे आनन म्हणजेच शिर जोडले गेल्याने त्या बालकाला गजानन ओळख मिळाली. या गजाननाला आशीर्वाद देण्यासाठी सर्व देवी देवता आले. त्यांनी गणरायाचे कौतुक केले आणि भेट म्हणून आपल्याकडची शक्ती आणि आयुध देऊन त्याला बलशाली केले. भेटायला आलेल्यांमध्ये शनिदेवाचाही समावेश होता. परंतु शनिदेव प्रत्यक्ष भेटीसाठी घाबरत होते, कारण शनिदेवांची दृष्टी ज्याच्यावर पडते त्याचा सर्वनाश होतो. परंतु गजाननाच्या भेटीची ओढ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. शेवटी माता पार्वतीने त्यांना सांगितले, शनिदेवा, तुम्ही प्रेमदृष्टीने गणरायाची भेट घेतली असता त्याला काहीच त्रास होणार नाही याची मला खात्री आहे. मातेने मनातील संभ्रम दूर केल्याने शनिदेवाने गणरायाची भेट घेतली आणि आपल्याकडून गणरायाला भेट म्हणून वक्रदृष्टीची शक्ती दिली. ज्या योगे वाईट किंवा वाममार्गाला जो जातो त्याच्यावर बाप्पाची वक्रदृष्टी पडून त्याचा धडा मिळतो. अशी ही भेट मिळाल्याबद्दल गणरायाने शनिदेवांचे आभार मानले आणि बाप्पाने शनिदेवाचे काम सोपे केले. आहे की नाही छान वक्रतुंड नावाची जन्मकथा? कोणाकोणाला ही कथा माहीत होती त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.